नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी मसालेदार असं ग्रेव्ही चिकन बनवूया आणि एकदम सोप्या पद्धतीने. आणि ही जी पद्धत आहे ती गावची पद्धत आहे, गावच्या पद्धतीने आपण असं बनवूया मस्तपैकी चिकन. पाऊस पण भरपूर पडतोय. तर इथे बघा मी कांदे ठेवले आहेत गॅसवर. चूल पावसामुळे भिजून गेली आहे, त्याच्यामुळे जर निकाऱ्यांवर ह्यांना आपण असं भाजलं असतं तर एक मस्तपैकी अजूनच निकाऱ्यांचा आणि लाकडाचा एक वेगळा खमंगपणा आला असता ह्याच्यात अजून, आणि अजून आपलं ग्रेव्ही चिकन टेस्टी बनलं असतं. तर इथे मी असं हे मस्तपैकी बघा लसूण, ओली मिरची आणि सुकं खोबरं आणि कांदे छानपैकी असे भाजून सोलून साफ करून घेतले आणि मस्तपैकी त्याची पेस्ट बनवून घेतली. आणि एकदम सोप्या पद्धतीने, जास्त वेळ लागत नाही, कारण चिरणं कातणं हे नाही आहे त्याच्यात. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घातली, पेस्ट बनवून घेतली. ते बघा मी चिकन घेतलं आहे, तर ते हे स्वच्छ साफ करून घेऊया. ह्याच्यावर जी चरबी आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची, कारण चरबी आहे ती लेडीजसाठी चांगली नाही. तर इथे असं आपण स्वच्छ साफ चिकन करून घेतलं आहे. बघा आता फोडणी देतोय आपण पॅनमध्ये, तेल टाकून तमालपत्र टाकलं आहे आणि बारीक एकदम चिरून घेतलेला कांदा टाकला आहे आपण, कारण बारीक चिरल्यानंतर कांदा शिजतो पण छान आणि ग्रेव्ही पण छान होते त्याची. त्यानंतर आपण आला लसूण पेस्ट टाकतोय ग्रेव्हीमध्ये आणि ती व्यवस्थित अशी परतून घेतोय, कारण कांदा आणि लसूण चांगली भाजली की खमंगपणा खूप छान येतो. तर इथे बघा आपण ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित परतून घेतली. त्यानंतर आपण हळद टाकली आणि हा आपला प्युअर एकच मसाला आपण टाकला आहे मालवणी. आणि मालवणी मसाल्याची आपल्या रेसिपी चॅनेलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही बघा किती मस्तपैकी मसाला तयार केलेला आहे. त्याच्यामुळे अजून काय आपल्याला कुठच्या मसाल्यांचे तामझाम तेवढेसे लागत नाहीत. इथे बघा मी चिकन थोडंसं आलं लसूण लावून ठेवलेलं होतं आणि ओली मिरची मिक्स करून, तर ते टाकलं आहे त्याच्यामध्ये. आपण चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं आहे ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं तेलावर परतून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर पण आपण ह्याच्यात वरून टाकणार आहोत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मस्तपैकी मी कोथिंबीर पण टाकली आहे त्याच्यामध्ये आणि झाकून ठेवलं, कारण व्यवस्थित असं तेलामध्ये आपण हे छान परतलं आहे. तर आता झाकल्यानंतर आपणच पाणी सुटेल त्याला आणि त्याच्यात ते शिजेल. आपण थोडा वेळ झाकून ठेवूया ह्याला. हे बघा इथे ह्या स्टेजला आपण झाकून ठेवूया थोडं. तशीच आपली ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. सॉरी, चटणी आपण जे वाटण केलं आहे ते पण तयार आहे.
ग्रेव्हीसाठी लागणारं. तर इथे मी बघा असं व्यवस्थित झाकून ठेवलं आणि छानपैकी आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. हे बघा, पाणी न टाकता नुसतं आपण तेलावर परतलं आणि मस्तपैकी शिजवून घेतलं आहे. पण खूप पण तेल नाही मी वापरले, कारण मी तेल थोडं कमीच वापरते जेवणात. तर आता या स्टेजला आपण मगाशी जे वाटण करून घेतलं होतं आपण, कांदा ओली मिरचीचं वगैरे, तर ते टाकलं आहे. मस्तपैकी सुकं खोबरं वगैरे असं हे वाटण आपण मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यात आपल्याला ग्रेव्हीला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं आपण टाकून घेतोय. तर इथे बघा, मी ग्रेव्हीला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं टाकणार आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता, कारण घरात जेवढी माणसं आहेत तेवढं बघून आपण घट्ट पातळ करतोय, जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी. तर आधी भांड्यात थोडं पाणी टाकलं आपण वाटणाच्या आणि छानपैकी वाटण असं मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, आता आपण पुन्हा त्याला झाकून ठेवूया थोडा वेळ, कारण आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलं आहे हे. तर आता मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे इथे. आणि आता आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. व्यवस्थित आपण ढवळून घेऊया आणि वरून कोथिंबीर टाकूया. तर बघा किती मस्तपैकी एकदम मसालेदार आपलं हे चिकन तयार झालं. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. ह्याच्याबरोबर तुम्ही भाकरी, चपाती, एवन वडे जे आपण बनवतो घरी ते सुद्धा बनवून खाऊ शकता. आणि आत्ता पावसाळ्यासाठी खूपच छान आहे. तर इथे असं आपलं मसाले चिकन.